9 कोटी 35 लाखांचा मुद्देमाल तक्रारदारांना परत. विविध पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील हस्तगत मुद्देमाल मूळ तक्रारदारांना पोलिसांनी परत केला. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत 9,35,38,445 रुपयांचा हस्तगत मुद्देमाल तक्रारदारांना परत देण्यात आला. सोमवारी मुद्देमाल अभिहस्तांतरणाचे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ठाणे आणि भिवंडी परिमंडळ पोलीस ठाण्यामध्ये दाखल विविध गुन्ह्यांमधून हस्तगत केलेला एकूण 9,35,38,445 इतक्या किमतीचा मुद्देमाल तक्रारदार यांना परत करण्यात आला. त्यात 2,20,20,000 रुपये किमतीचे सोनसाखळी आणि इतर सोन्याचे दागिने परत करण्यात आले. या गुन्ह्यासोबत मोटर वाहन चोरीच्या गुन्ह्यातील 2,97,50,000 रुपये किमतीचे दुचाकी व इतर वाहने तक्रारदारांना परत करण्यात आली. तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या गुन्ह्यातील 28,28,000 रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आला. प्रॉपर्टी मिसिंगच्या गुन्ह्यातील 1,57,85,000चा तर मोबाईल चोरीच्या गुन्ह्यात हस्तगत 15 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी तक्रारदारांना परत दिला. विविध गुन्ह्यात हस्तगत केलेली 1,07,89,000ची रोकड व इतर गुन्ह्यात हस्तगत केलेली 1,08,71,000चा मुद्देमाल देखील पोलिसांनी तक्रारदारांना परत केला आहे.
संदेश या निमित्तानं जाईल असं मला नक्की वाटतं. ठाणे शहर आणि भिवंडी शहर या भागातला हा मुद्देमाल आहे जवळजवळ 9 कोटी 35 लाखाचा आणि त्यामध्ये कॅश असेल, सोन्याचे दागिने असतील, मोबाईल असतील, इतर काही झालेली प्रॉपर्टी चोरलेली म्हणा किंवा ठीक आहे, म्हणजे फसवून मिळवलेली प्रॉपर्टी असेल, तर त्या त्या जे व्हिक्टिम्स आहेत त्यांना ही प्रॉपर्टी परत मिळणं, याच्यामध्ये एक आता आपण कार्यक्रमात ऐकलं असेल, एका महिलेने सांगितलं की त्याला एक इमोशनल अटॅचमेंट असते, इमोशनल, विशेषतः स्त्रीधन असतं किंवा आईवडिलांनी दिलेल्या भेटी असतात, त्यामुळे त्यांचा मुद्देमाल त्यांना परत मिळतो आहे. ही एक अतिशय चांगली आणि आनंदाची गोष्ट आहे.